नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नावे तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्जा उद्या शंभर टक्के मैदानात पडणार आहे आणि सर्जाचा पायरासुद्धा शंभर टक्के फिक्स झाला आहे. सर्जा निमसोड मैदान येथे पळणार आहे आणि सर्जाचा पायरा कोण असणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलेला आहे.
तर मित्रांनो, मौजे निमसट, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वार शनिवार, दिनांक चार मे दोन हजार चोवीस, सकाळी नऊ वाजल्यापासून हा मैदान चालू होणार आणि त्या मैदानात प्रथम क्रमांकाला आहे पंच्याहत्तर हजार, द्वितीय क्रमांकाला आहे एकावन्न हजार, तृतीय क्रमांकाला आहे एकतीस हजार, चतुर्थ क्रमांकाला आहे एकवीस हजार, पंचम क्रमांकाला आहे अकरा हजार आणि सहाव्या क्रमांकाला आहे सात हजार. तर मित्रांनो, असे सहा प्राईज आहेत. आणि मित्रांनो, हा मैदान प्रीती लाईव्ह या चॅनलवर लाईव्ह असणार आहे.
तर मित्रांनो, जाऊया सर्जाच्या पायऱ्याकडे. तर मित्रांनो, सर्जाचा पायरा असणार आहे टांबरेकरांचा सर्जा. तर मित्रांनो, ही जोडी पडणार आहे रणजित निंबाळकर सर व विठ्ठल भुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा व जावेद मुल्ला टांबरेकर यांचा महाराष्ट्र केसरी सर्जा. तर मित्रांनो, ही जोडी उद्या शंभर टक्के पडणार आहे निमसोड मैदानात, सर्जा आणि सर्जा.